जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र. खूप काही शेतकरी अद्रक पिकाला जर सड लागली तर सड लागली म्हणून खूप काही डिप्रेशनमध्ये येतात आणि डिप्रेशनमध्ये आल्यानंतर खूप काही शेतकरी सध्याच्या घडीला एक ट्रेंड सुरू झाला आहे की अद्रकीला सड लागली, जाती प्रमाणात सड लागली किंवा स्पॉट दिसायला लागले तर त्या त्या ठिकाणी डिझेल टाकायचं. पे काही ठिकाणी शेतकरी ब्लिचिंग पावडर टाकतात, काही ठिकाणी खूप काही शेतकरी मिठांचा अतिरेक वापर सध्याच्या घडीला करत आहे. शेतकरी बंधूंनो, अति तिथं माती असते. खूप काही प्रमाणात आपण हे जे पदार्थ वापरतोय त्यामध्ये मीठ असेल किंवा ब्लिचिंग पावडर असेल किंवा डिझेल असेल. शेतकरी बंधूंनो, जसं आपण जेवणामध्ये मिठाचं प्रमाण घेतो, मीठ जर जेवणामध्ये नसेल तर जेवणाला चव नसते, पण मिठाचं जर प्रमाणात प्रमाण जर घेतलं तर मी जेवणाला चव येते. पण अतिरेक जर केला तर आपण जेवण करू शकत नाही. त्याच प्रमाणच्या प्रमाणात शेतकरी बंधूंनो, कोणत्याही जे काय आपण औषधी जमिनीमध्ये टाकतोय त्याचा अतिरेक झाला तर त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम भोगावे लागतात आणि त्यामुळं आपल्या जमिनीची सुद्धा हानी होते आणि पिकाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला माहितीच तो सांगत आहे, कारण की मिठामध्ये शेत शेतकरी बंधूंनो सोडियम क्लोराईड असल्यामुळं त्या ठिकाणी जमिनीत आपण ज्यावेळेस अतिरेक वापर करतो तर जमिनीमधील सूक्ष्मजीवांचे जीवसुद्धा धोक्यात येतो. त्यासोबतच सोडियम क्लोराईड असल्यामुळं जमिनीचा खूप काही मोठ्या प्रमाणात पी एच वाढतोय. जमिनीमध्ये बुरशी लागण्याचं मुख्य कारण हेच असतं की जमिनीतील ओलावा वाढला, ओलावा वाढल्यामुळं आपल्याला बुरशीजन्य आजारांना सामोरं सामोरं जावं लागतं, कारण की त्या ठिकाणी बॅक्टेरियल करपा असेल किंवा बुरशीजन्य करपा असेल किंवा बुरशींची अतिरेक हानिकारक ज्या फ्युजेरियम विल्ट असेल किंवा फाय फायटोप्थेरा असेल किंवा पी टी एम असेल, या बुरशीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं आपल्याला सड लागते. पण आपण मिठाचा वापर करतो. मिठामध्ये सोडियम क्लोराईड क्लोराईड जास्त असल्यामुळं खूप काही जमिनीचा पी एच वाढल्यामुळं त्या ठिकाणी सूक्ष्मजीव धोक्यात येतात. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, ब्लिचिंग पावडरसुद्धा आपण टाकतो. ब्लिचिंग पावडरमध्ये सुद्धा कॅल्शियम क्लोराईड असल्यामुळं शेतकरी बंधूंनो त्यामुळं सुद्धा जमिनीतील सूक्ष्मजीव धोक्यात येतात, जमिनीचा पी एच वाढून जातो. क्लोराईड वाढल्यामुळं त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो खूप काही शेतकऱ्यांची पहिलीच जमीन ही चुनखड वगैरे किंवा क्षारपड असल्यामुळं त्या ठिकाणी अतिरिक्त पुन्हा तुम्ही मीठ आणि ब्लिचिंग पावडरचा वापर केला तर खूप काही मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतो. त्या ठिकाणच्या पिकांच्या मुळातसुद्धा डॅमेज होतात, जमिनीचा पी एच वाढून जातो, जमिनीची सुपीकता धो धोक्यात येते. शेतकरी बंधूंनो, डिझेलचं सुद्धा हेच कारण आहे की डिझेलमुळे सुद्धा जमिनीतील सूक्ष्मजीव धोक्यात येतात. शेतकरी बंधूंनो, असला कोणताही प्रयोग करू नका. या प्रयोगामुळं आणखीन आपल्या पिकाचं नुकसान होत आहे, त्यासोबतच जमिनीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर आज तुम्ही अतिरेक जरी केला तर त्या शेतामध्ये साधारणतः पाच वर्ष तुम्हाला अद्रक हे पीक कधीही तुम्ही घेतलं तर त्या ठिकाणी तुम्हाला स्पॉट दिसेल, कारण की त्या ठिकाणचे सूक्ष्मजीव जे आपल्या मित्र बुरशी असतात किंवा बॅक्टेरिया असतात त्यासुद्धा नष्ट झालेल्या असतात. त्यासोबतच हानिकारक बॅक्टेरियांचा त्यानंतर अतिरेक वाढून जातो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, हे जे गावठी प्रयोग आहे हे वापरणं बंद करा. आजचा हा व्हिडिओ फक्त आपल्या माहितीस्तव बनवण्यात येत आहे, कारण की आपण सध्याच्या घडीला डिप्रेशनमध्ये आल्यामुळं खूप काही असे चुकीचे निर्णय शेतामध्ये गावठी प्रयोग करून पाहत आहे. शेतकरी बंधूंनो, मिठाचं असेल एक प्रमाण असतं. प्रमाणात जर मीठ घेतलं भाजीत तर आपल्याला भाजीला चव येते. भाजीमध्ये मिठाचा जर अतिरेक वापर झाला तर भाजी आपण खातसुद्धा नाही. त्याच प्रमाणात मीठ हे आपण शेतामध्ये टाकायला नाही पाहिजेत, कारण की मिठामुळे जमिनीचा पी एच वाढतो. अगोदर सांगितल्याप्रमाणे ब्लिचिंग पावडरसुद्धा वापरायला नाही पाहिजेत, कारण की त्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीव धोक्यात येतात. शेतकरी बंधूंनो, कृपया करून असा कोणताही गावठी प्रयोग वापरू नका. त्या ठिकाणी तुम्ही रासायनिक बुरशीनाशक वापरू शकता किंवा जैविक बुरशीनाशक वापरून बुरशीला कंट्रोल आणू शकता. जर अतिप्रमाणात प्रादुर्भाव वाढला तर त्यासाठी तुम्हाला अद्रक हे पीक त्यावेळेस तुम्ही जे काय भाव असेल त्या भावात विका, पण असे गावठी प्रयोग वापरून जमिनीची सुपीकता धोक्यात आणू नका. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला संपर्क करा. Thank you.